माथेरान शहरात पर्यटनासाठी आलेला प्रत्येक पर्यटक हा तेथील भगवान शंकराच्या श्री पिसारनाथ मंदिरात दर्शनासाठी जात असतो. या मंदिरात जाण्यासाठी अनेक रस्ते असून त्यातील पोलीस ठाण्याजवळून जाणारा रस्ता अगदी शॉर्टकट रस्ता समजला जातो. मात्र हा रस्ता कारवी झाडांमुळे अर्ध्याहून अधिक झाकून गेला आहे. दरम्यान नगर परिषद प्रशासन हा रस्ता कारवीच्या झाडांपासून कधी मोकळा करणार असा प्रश्न स्थानिक विचारत आहेत. यावर्षी पिसारनाथ मंदिराकडे जाणारा रस्ता हा आता कारवीची झाडांनी व्यापला आहे. त्या कारवीच्या झाडांमुळे हा रस्ता अर्ध्याहून अधिक गिळंकृत केला आहे. त्या रस्त्यावरील कारवीच्या झाडांमुळे माथेरान शहरातील अन्य काही रस्त्यांपैकी हा रस्ता माथेरान पालिकेमुळे अजूनही कारवीच्या झाडांमुळे बंद होण्याच्या स्थितीत आहे. पालिका प्रशासनाच्या उदासीन कारभारांबद्दल नाराजी व्यक्त होत असून त्या रस्त्यावरील कारवीचे जंगल दूर करावे अशी मागणी पर्यटक आणि स्थानिक देखील करत आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.